महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने शाहू कला मंदिर येथे शाहिरी महोत्सवाचे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या महोत्सवाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून याची सुरुवात युवा शाहीर प्रदीप सुतार, पुणे यांच्या पोवाड्याने झाली. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी या 3 दिवस सुरू असणाऱ्या महोत्सवाला भेट द्यावी असे आवाहनही त्यांनी केले आहे.
प्रज्वलन यासोबत शिवप्रतिमा पूजनाने आजच्या या शाहिरी महोत्सवाची सुरुवात होती. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सांस्कृतिक कार्य विभाग लोप पावत चाललेल्या कलाप्रकारांना व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी नेहमीच असे लोककलेचे कार्यक्रम आयोजित करत असते.
एक एक फोटो घ्या, थोडं मागं सारखा. एक इकडे.
आपल्या राजधानी सातारा नगरीमध्ये तमाशा महोत्सवानंतर हा पुढचा कार्यक्रम म्हणजेच.
तानाजी वीर मर्दान का गीत विसरुनी भान, विसरुनी भान आजीची, विसरुनी भान आजीची. बाजी प्रभू राष्ट्रभक्तात, राजी प्रभू राष्ट्रभक्तान स्वतःच प्राण देऊन केली घोड खिंड पावन, केली घोड खिंड पावन. गातो विभूते शाहिरीतान, गातो विभूते शाहिरीतान, मुडद्याला यावं अवसान. शाहीर गान गातान, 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 मुडद्याला यावं अवसान. तर मंडळी, अशा पद्धतीने मेल्या मुडद्यामध्ये जिवंतपणा आणणारी ही शाहिरी लोककला आम्हासारख्या शाहिरांनी, छोट्या मोठ्या शाहिरांनी सादर करावी. आणि खरोखर आज दुर्दैव आहे, शाहिरी महोत्सव आहे, पण सभागृह अर्धनिम्म भरले. जर लावणी महोत्सव असता तर बसाय जागा झाला नसता. पण मी मगाशीच म्हटलं, आज खऱ्या अर्थानं शाहिरीच्या माध्यमातून शिवरायांचा इतिहास लोकांच्या मनामनापर्यंत पोहोचला पाहिजे. मेल्या मुडद्यात जीवनपणा आणणारी ही शाहिरी लोककला आज लोप पावत आहे. पण माझं महाराष्ट्र शासनाला आणि सर्व आयोजकांना खरोखर धन्यवाद देतो की त्यांनी आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कलाकारांच्यासाठी हा व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे आणि आम्हाला संधी दिलेली आहे की लोकांच्या पर्यंत पोहोचण्याची. आणि म्हणून महाराष्ट्राचं वर्णन शाहिरानं करावं. शाहिरानं नुसताच पोवाडा नाही तर समाजाचं प्रबोधनही शाहिरानं केलं पाहिजे. सत्यस्थितीवरती भाष्य करणं हे शाहिराचं कर्तव्य आहे. आणि म्हणून पूर्वीचा काळ वेगळा होता, आज काळ बदललाय. पूर्वीच्या काळी पहाटेच्या मंगल प्रसंगी आमच्या माता भगिनी लवकर उठायच्या आणि काय करायच्या? जात्यावरती दळण कांडप करायच्या, पिठाच्या गिरणी नव्हत्या. आणि मग पहाटेच्या मंगल प्रसंगी कानावरती स्वर पडायचे, अहो कोंबड्यानं बांग दिली आणि तानुल्याला जाग आली. अहो कोंबड्यानं बांग दिली, तानुल्याला जाग आली. अन बाई मी दळण दळीते, अन बाई मी दळण दळीते, आहा! बाई मी दळण दळीते, अन बाई मी दळण दळीते, बाई मी दळण.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय devendra fadanavis साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब, अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार सातारा शहरामध्ये 3 दिवसाचा शाहिरी महोत्सवाचा आज उद्घाटन होऊन सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये शाहिरांचं मोठं योगदान आहे आणि ऐतिहासिक काळापासून आजपर्यंत शाहिरांनी मोठं कार्य केलेलं आहे.
लाईट लावून मी देतो वाईट.
आजच्या काळात सुद्धा शाहिरी कला ही वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर सादर करण्यासाठी राज्याच्या, देशाच्या वेगवेगळ्या भागातून शाहीर या ठिकाणी आलेले आहेत. ते आपली कला या ठिकाणी सादर करणार आहेत. सातारकरांसाठी ही मोठी पर्वणी आहे, एक अभिमानाचा क्षण आहे. आज, उद्या आणि परवा 3 दिवस हा सोहळा सादर होणार आहे. या निमित्तानं मी सर्व सातारकर शहरवासियांना, जिल्हावासियांना नम्र निवेदन करतो, आवाहन करतो की या शाहिरी परंपरेला, या शाहिरी कलेला आपला राजाश्रय, लोकाश्रय द्यावा आणि मोठ्या संख्येनं या शाहिरी महोत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि या कलेचा आनंद घ्यावा. ही कला जिवंत राहिली तर खऱ्या अर्थानं शिवकालापासून सुरू असलेली ही परंपरा आपण पुढे घेऊन जाणार आहोत. मोठ्या संख्येनं उपस्थिती आपण दर्शवावी हीच पुनश्च एकदा विनंती. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.